Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शिक्षकाने गळफास घेऊन संपवली जीवनयात्रा. चांडोळ येथील एका खासगी शाळेवर होते शिक्षक. टोकाचा निर्णय घेण्याचे कारण गुलदस्त्यात. बुलढाणा तालुक्यातील चांडोळ नजीक असलेल्या एका खासगी शाळेवरील शिक्षक भागवत साहेबराव वाघ वय वर्षे पस्तीस यांनी स्वतःच्या इर्ला शिवारातील शेतातील लिंबाच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना रविवारी दुपारी उघडकीस आली. मृतकाची आई व काका शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस भागवत वाघ यांनी लिंबाच्या झाडाला गळफास घेतल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी ही माहिती पोलिसांना दिल्यावर धाड पोलिसांनी लगेचच घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी बुलढाणा येथे पाठवला. मृतक व त्यांची पत्नी हे एकाच खासगी शाळेवर शिक्षक म्हणून काम करत होते. मृतकाच्या पाठीमागे पत्नी, आई, मुलगा, मुलगी असा आप्त परिवार असून त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याची माहिती अद्याप समोर आली नाही. दरम्यान धाड पोलिसांनी या प्रकरणी मर्ग दाखल करून तपास सुरू केला आहे.